संदर्भात सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींनो, फटाफट मोबाईल चेक करा. फक्त या महिलांच्या खात्यावर आले पैसे. बघा, तुम्हाला आता मोबाईल चेक करावा लागणार आहे, कारण तुमच्या खात्यात पैसे टाकण्यात आले आहे आणि कोणत्या महिलांच्या खात्यावर हे पैसे आलेले आहेत त्यांचं डायरेक्टली प्रूफ देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, मेसेज दाखवणार आहोत. असा मेसेज हा भरपूर महिलांना आलेला आहोत. पहा, दोन दिवसापूर्वीच हे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर मेसेज आला नसेल किंवा आला असेल तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत तुम्ही पहा, कारण की आज तुम्हाला जी माहिती आम्ही देणार आहोत ती ऐकून अनेक महिला खुश होणार आहेत आणि अनेक महिलांना आणि काही महिलांना कदाचित पैसे वाटप सुरू झालेलं असतानाही ज्या महिलांच्या खात्यावरती पैसे आले नसतील तर त्या थोड्याशा नाराज होतील, पण त्यांना काय करायचं तेही सांगितलं जाणार आहे. पण ज्यांच्या खात्यावर पैसे आलेत त्यांनी कमेंट करा आणि महिला मग त्या महिला खुश झालेल्या आहेत. परंतु ज्या महिलांच्या खात्यावर पैसे आले नाहीत त्यांना ते का आले नाही आणि ते त्यांना केव्हा येणार आहेत याबद्दल सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. बघा, सर्वात मोठी खुशखबर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात आणि किती पैसे आले. कारण की पहा, शुक्रवारपासून हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, प्रूफ सहित दाखवणार आहोत. चला तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तर मोबाईल चेक करा. आता या महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत, पैसे येत आहेत आहेत. बघा, आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही अपडेट येत आहेत. हा, या सर्व अपडेट आम्ही तुम्हाला सगळ्यात आधी सांगत आहोत. अपडेट छोटे असो मोठे असो, सर्व माहिती देण्याचा प्रयत्न आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही रेग्युलर करत असतो, संपूर्ण माहिती देत असतो. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. कारण की पहा, टीव्ही नाईनची बातमी आहे, शुक्रवारपासून सुरुवात झाली, पण कोणत्या महिलांना हे पैसे आलेले आहेत, तुम्हाला जर आले नसतील तर काय करायचं आहे अर्जंट सांगितलं जाईल, पण आम्हाला तुम्ही कळवा पैसे आले की नाही कमेंटद्वारे. कमेंट करायला शिका. आता जी माहिती आलेली आहे, आता कोणत्या महिलांना हे पैसे भेटत आहेत ते लगेच तुम्हाला सांगितलं जाईल. बाकीच्या महिलांना जर पैसे भेटले नसतील तर त्याविषयी देखील समजून सांगितलं जाईल की तुम्हाला पैसे का आले नाही आणि पैसे येणे आले नसतील तर काय करायचं आहे, त्याचं कारण काय आहे, संपूर्ण अपडेट सांगितलं जाईल. टेन्शन घेऊ नका, संपूर्ण सविस्तर व्हिडिओ आहे, अतिशय सिंपल भाषेमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न आमचा असतो. पूर्णपणे तुम्हाला समजून जाणार आहे. संपूर्ण सोपी करून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून घेत असतो, अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, संपूर्ण सोप्या भाषेत माहिती देत आहेत. आता पहा, तुम्हाला मोबाईल चेक करावा लागणार आहे. खुशखबर आहे, या महिलांना झाले आहे शुक्रवार शुक्रवारपासून पैसे यायला सुरुवात. पैसे मोबाईल चेक करा, तुम्हाला पैसे आलेले असेल तर कमेंट करा, नसतील आले तरी कमेंट करा, कारण की जर पैसे आले नसतील तर तुम्हाला हे काम अर्जंट करायचं आहे. तुम्हाला किती पैसे भेटले लगेच कमेंट करा. आता पहा, लाडक्या बहिणींनो फटाफट मोबाईल चेक करा. फक्त या महिलांच्या खात्यावरती आले आहेत पैसे. कोणकोणत्या महिलांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत त्याबद्दल आता आपण सविस्तर समजून घेणार आहोत. आता पहा, प्रूफ सहित आपण दाखवणार आहोत की महिलांना पैसे सुरू झालेले आहेत. आता पहा, पण त्याआधी पैसे कोणत्या महिलांना शुक्रवारपासून चालू झाले, कोणत्या महिलांना मेसेज आलेला आहे, तुम्ही सगळ्यात आधी हा मेसेज चेक करा. मेसेज आला नसेल तर कमेंट करा, कुठल्या जिल्ह्यातून बोलताय कमेंट करा. पण त्याआधी पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या दोन थोड्याशा तुम्हाला नाराज करणाऱ्या अपडेट आहेत, ते एकदा जाणून घेऊ. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाची खुशखबर की कोणत्या महिलांना मेसेज आला, तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर काय करावं लागणार आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो थोडीशी नाराज करणारी माहिती, आता पहा तीस सेकंदात हे जाणून घेणार आहोत. मोठी न्यूज होती, महिलांना ज्यामुळे टेन्शन आलं होतं, ती म्हणजे काय की महिलांवर गुन्हे दाखल होणार, खोटी माहिती देणाऱ्या लाडक्या बहिणींवर गुन्हा दाखल होणार असा व्हायरल मेसेज होत होता आणि त्याच्या मागचं सत्य उघड झाले. खरोखर महिलांवर गुन्हे दाखल होणार का? ज्या महिला श्रीमंत असताना पैसे घेतले, अटीच्या बाहेर जाऊन पैसे घेतले, अशा महिलांवर गुन्हे दाखल होणार का? तर त्याची त्याविषयी माहिती चेक केली आहे साम टीव्हीने. पहा, साम टीव्हीने जे होतं एक त्या ठिकाणी एक अधिकारी आहेत, तर त्या अधिकाऱ्यांची मुलाखत घेतली, जे महिला व बाल कल्याण विभागाचे अधिकारी आहेत, त्यांना त्यांनी प्रश्न विचारलं की की हा जो मेसेज आहे हा मेसेज खरा आहे का, महिलांवर गुन्हे दाखल होणार आहेत का, कोणत्या महिला योजनेतून बाहेर जातील, त्यांनी प्रश्न विचारला आणि न्यूज तुम्ही समोर पाहू शकता व्हिडिओमध्ये खोट्या मेसेजमध्ये काय म्हटलं आहे. पहा, दरम्यान लाडक्या बहिणींची अर्जाची तपासणी केली जाणार आहे. आता पहा, हे ह्या मेसेज नंतर म्हणजे हा, ही खो-, खरी माहिती समोर आली, लगेच जाणून घेऊ कोणत्या महिलांना मेसेज आला, कोणत्या जिल्ह्यात पैसे आले. आता पहा, लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी केली जाणार असून खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हायरल मेसेजची साम टीव्हीने पडताळणी केली. या मेसेजमध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता आढळून आली नाही. सदर मेसेज पहा, सदर मेसेज हा अफरा अफवा पसरवणारा असून असा असा खुलासा हिंगोली जिल्ह्यातील महिला बाल विकास अधिकारी गणेश वाघ यांनी केला आहे. आता पहा, हिंगोली जिल्ह्यातील गणेश वाघ हे महिला बाल विकास अधिकारी आहेत, त्यांची मुलाखत साम टीव्हीने घेतली आणि त्यांना विचारलं हा मेसेज खरा आहे का, आणि त्यात सत्यता समोर आली की हा मेसेज बिलकुल खरा नसून हा मेसेज अफवा पसरवणार आहे. कुठल्याही महिलावर गुन्हे दाखल होणार नाही. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आले त्यांना पैसे येणार. आणि पुढे आली आनंदाची बातमी, मोठी बातमी टीव्ही नाईन वर. लाडक्या बहिणींनो फटाफट मोबाईल चेक करा. आता पहा, फटाफट मोबाईल कोणी चेक करायचा आहे, कोणत्या महिलांना हे पैसे आलेले आहेत. शुक्रवारपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कमेंट करा. पहा, लाडकी बहीण, आता ते डायरेक्ट आर्टिकल जे न्यूज आहे, ऑफिशियल न्यूज तुम्हाला वाचून दाखव, प्रूफ सहित माहिती देत आहोत. पहा, लक्षात घ्या काय ती न्यूज आहे, कोणत्या महिलांना नेमकं पैसे येत आहेत. तर पहा काय झालं की सत्ताधाऱ्यांवर विरोधकांनी टीकेची जोड उठवली आणि सत्ताधाऱ्यांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलं. आणि पहा, ते म्हणाले होते पूर्वी की एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन नेत्यांकडून देण्यात आलं होतं आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तर डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबद्दल मोठी उत्सुकता होती आणि त्या उत्सुकतेला आता त्या ठिकाणी एक उत्तर मिळाले. पहा आता काय झालंय पुढे, अतिशय महत्वाची बातमी, अतिशय पहा, डिसेंबरच्या हप्त्याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आता पहा लाडकी बहीण योजना ज्यांनी सुरू केली होती, जे लाडके मुख्यमंत्री मागच्या वेळचे एकनाथ शिंदे, त्यांनी यावर स्पष्ट वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आमची त्यावर चर्चा झाली. पहा, आम्ही अधिकाऱ्यांना डिसेंबरच्या हप्त्याबाबत सूचना केल्या. अधिकाऱ्यांना पहा, अधिकाऱ्यांना हप्त्याबाबत सूचना केलेली आहे आणि मग त्यापूर्वी एक मोठी बातमी समोर आली. लक्ष देऊन इथून पुढे हा व्हिडिओ पहा. तुम्हाला पैसे आले नसतील तर त्याचं कारण तुम्हाला समजेल. ती म्हणजे काय की ज्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरले होते परंतु त्यातील काही महिलांना अजून पैसे मिळाले नव्हते, त्या महिलांना एक दोन, आता पहा कोणत्या महिलांना पैसे आले ज्यांना अजूनही पैसे मिळाले नव्हते किंवा एक दोन महिन्यांचेच पैसे मिळाले किंवा म्हणजे साडेसात हजारातल्या साडेसात हजार मिळायला पाहिजे होते पण त्यातले काहीतरी कमी मिळाले, तर अशा सर्व महिलांना ज्यांचे योजनेतील पैसे रखडले आहेत तर अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास शुक्रवारपासून सुरुवात झालेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी. मात्र डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. लक्षात घ्या, ज्या महिलांना आधीचे पैसे राहिले होते म्हणजे साडेसात मधले निम्मे शिम्मे राहिले होते, काहींना तीनच हजार आलते, काहींना साडेचारच हजार आलते, काहींना एकही रुपये जमा झाला नव्हता, तर अशा महिलांना पैसे खात्यात यायला सुरुवात झाली केव्हापासून? शुक्रवारपासून. तर तुम्ही तुम्हाला आता पहा, तुम्ही लगेच कमेंट करायचं आहे. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर कमेंट करा, कोणत्या जिल्ह्यातून बोलताय आणि किती पैसे तुम्हाला आले. पहा, तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि प्रशासनाला देखील समजून जाईल की कोणत्या कोणत्या महिलांना त्या ठिकाणी पैसे आले नाही. पण सगळ्यात मोठी बाबत आता पहा, तुम्हाला जर सगळे पैसे आधीचे आले असतील मग मग हा डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये. आता पुढची मोठी अपडेट याच्याबद्दल अशी होती की पहा, आता कमेंट करा की किती पैसे आले आणि क-, जर कमी पैसे आले असतील, साडेसात हजाराच्या आतमध्ये आले असतील तर तुम्हाला पैसे यायला अ-, अपेक्षित होतं. पण आता पहा, एक दोन दिवसामध्ये तुम्हाला पैसे येतील, पण कमेंट करायला विसरू नका. आता पुढचा विषय होता की दोन अपत्य जर असतील, दोन अपत्य जर असतील तर त्याविषयीचा काय निर्णय झाला होता, तर दोन अपत्याबाबत काय निर्णय झाला ते एकदा आपण लक्षपूर्वक जाणून घेऊयात. बघा, दोन अपत्य जर असतील तर याविषयी जे नितेश राणे आहेत, बघा भाजपचे ज्येष्ठ जे एक नेते आहेत, तर ते असं म्हणाले होते की मी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि ज्या महिलांना दोन अपत्य आहेत अशाच महिला लाभार्थ्यांना ही योजनेचा लाभ द्या, असं मी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सांगणार आहेत, असं त्या ठिकाणी ते म्हणाले होते. मग आता बघा, दोन अपत्य चालणार आहेत का की काय, त्याविषयी देखील मोठा निर्णय त्या ठिकाणी, अ, होताना, अ, ब-, म्हणजे महिलांमध्ये चर्चा सुरू झाली. आता काय त्याच्याविषयीच आपण क्लिअर कट माहिती त्या ठिकाणी देत आहोत. नितेश राणे काय म्हणाले होते की ज्या महिलांना दोन पेक्षा जास्त अपत्य आहेत तर त्यांना लाभ, अ, त्या ठिकाणी बंद करून टाका. ज्या महिलांना आदिवासी महिलांना सूट द्या, फक्त ज्या आदिवासी महिला आहेत की त्यांना जर अपत्य दोन पेक्षा जास्त असतील तर त्यांना सूट द्या, पण ज्या, अ, आदिवासी सोडून दुसऱ्या महिला ज्या आहेत तर त्यांना बाकी त्या ठिकाणी योजनेतून वगळून टाका. आणि असं त्यांचं एक त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि ते असं म्हटले होते की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून याविषयी बोलणार आहे आणि त्यांना आग्रह करणार आहेत की अशा प्रकारचा नियम आणा. आता पहा, दोन अपत्य चालणार आहे का किंवा दोन पेक्षा जास्त अपत्य चालतील का, तर याविषयी क्लिअर सांगण्याची इथे एक गोष्ट आहे. पहा, क्लिअर माहिती आहे की असा कुठलाही निर्णय नाही, अजून जी आर आलेला नाही. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजना ही सरकार मार्फत चालवली जाते आणि त्यामुळे जर योजनेचा जी आर आला, शासन निर्णय ज्यावेळेस येईल त्यावेळेसच ती माहिती खरी आहे असं त्या ठिकाणी समजायचं आहे. त्यामुळे अजून याच्यावर जी आर नाही आला, कुठलाही नियम बदललेला नाहीये, सर्व निकष पूर्वीचेच आहेत, कोणत्या महिलांवर गुन्हे दाखल होणार नाहीत, कोणाचाही हप्ता बंद होणार नाहीयेत, कुठलीही पडताळणी होणार नाहीयेत. तर ह्या गोष्टी क्लिअर करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर अतिशय रिअल माहिती देण्याचा आमच्या चॅनलचा प्रयत्न असतो. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असाल तर नक्की त्या ठिकाणी कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणीला शेअर करा, कारण की कुठलीही माहिती आम्ही बिगर आधाराची कुठल्याही पुराव्याशिवाय देत नाहोत. क्लिअर कट माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील ऑल बेल नोटिफिकेशन प्रेस करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुक ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, कारण शुक्रवारपासून पैसे सुरू झालेत आणि तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर जास्तीत जास्त कमेंट करा. प्रशासनाला देखील त्या ठिकाणी समजेल की इतक्या महिला त्या ठिकाणी बाकी राहिलेल्या आहेत. जास्तीत जास्त महिला बाकी दिसल्या तर पैसे त्या ठिकाणी वाढवण्याचा स्पीड त्या ठिकाणी वाढणार आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.